हॅलो, नमस्कार. मी सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मी काल एक व्हिडिओ बघितला आणि काल होती वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेच्या दिवशी काल एक व्हिडिओ टाकलेला होता त्या ताईंनी. तर त्या आहेत शेतकरी. तर त्या शेतकरी ताईंनी खूप छान व्हिडिओ टाकला. तर माझ्या मनाला तर खूपच लागला तो, की ते शेतकरी जोडपं एवढं सुखी आहे की एका नोकरीवाल्याला सुद्धा, म्हणजे भरगच्च ज्याच्या घरी पैसा आहे त्यालासुद्धा ते म्हणजे हे करल, त्यालासुद्धा कमी पाडेल, एवढं छान असं शेतकरी जोडपं. आणि त्या ताईचे जे शब्द होते ते खरंच खूप छान होते की ते तीन टाईम म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ दोघं जोडीनं सोबतच जेवण, सोबतच चहा, किती छान आयुष्य आहे. आणि शेतकऱ्यांचं खरंच आहे तसंच आहे की जे आहे ते सुख समाधान त्यांचं त्यांच्या फॅमिलीसोबतच आहे आणि नोकरीवाल्यांचं तसं नाही आहे. तर बघा, नोकरीवाल्यांचं कसं असते, सकाळी जातो माणूस ड्युटीवर, तर तेव्हा सकाळी सोबत जेवणं होत नाही. फक्त काय घेतलं तर चहासोबत घेऊ शकतो फक्त, पण जेवण तर वेळेवर होऊ शकत नाही सोबत. कारण नोकरीवाल्यांना खूप म्हणजे धावपळीचं जीवन असते नोकरीवाल्यांचं आणि जे शेतकऱ्याचं जीवन असते ते खरंच खूप म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा धावपळ आहे, त्याच्यामध्ये मेहनत भरपूर आहे. पण खरंच ते म्हणजे शेतकरी जे लोक असतात तर ते आपल्या फॅमिलीला टाईम देऊ शकतात आणि सुखदुःखामध्ये असं म्हणजे त्यांच्यासोबत असू शकतात. आणि तेच उदाहरण जर घ्यायचं झालं तर सर्व्हिसवाल्यांचं तसं नाही. घरी किती मोठा जरी प्रॉब्लेम आला आणि एखाद्या साहेबांनी काम सांगितलेलं असलं तर त्यांना ते करावंच लागते. तर त्या ताईने खूप छान सांगितलं की मला सात जन्म तर नाही बघितले मी, पण सात जन्म पुरेल असा नवरा मला याच जन्मात मिळाला. तर खरंच खूप आनंद वाटला की किती छान म्हणजे त्या दोघांची बॉन्डिंग आणि त्या दोघांचं एकमेकांसोबत राहणं, तर किती त्या ताई समाधानी आहेत. तर मी नाव नाही घेत त्या चॅनलचं, पण मला तो कालचा व्हिडिओ एकदम असा माझ्या मनाला लागला आणि खरंच म्हटलं शेतकऱ्यांचं जे जीवन आहे ते अगदी म्हणजे मन भरून जगतात ते. कारण सर्व्हिसवाल्यांचं तसं नाही होत, शक्यच नाही होत. कारण प्रत्येक सर्व्हिसवाल्याचं तसंच आहे की त्यांचं जीवन हे फक्त धावपळीचंच जीवन आहे. तर मला कालचा तो व्हिडिओ बघितला मी आणि माझ्या मनाला लागला तो. तर मी म्हटलं खरंच त्याच्यावर दोन शब्द आपणसुद्धा सांगायला पाहिजे की खरंच खूप छान व्हिडिओ बनवला त्या ताईने की सात जन्म आपल्याला हाच नवरा पाहिजे. बरोबर आहे. आणि आमचंसुद्धा तसंच आहे, पण एवढंच आहे की सर्व्हिस असल्यामुळे खरंच टाईम देऊ शकत नाही. तर हे खरंच सत्य आहे. तर इथे कुठंच हे नाही आहे, पण शेतकरी जेवढे फॅमिलीला टाईम देतात तेवढे सर्व्हिसवाले देऊ शकत नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.